भाई रे रिसको प्रेसन जानु है के का मैले मधे मधे फोन लाउ त सामान्य आनाथ आ तिमी पढ न आ यो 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 समेश्वरको अवस्था हो गाउँमा मान्छेहरु मान्छेहरु के हुन्छ के घर रहेछ सबैले त्यसरी त्यसरी तिथला तो अनिल म्हणून मुलगा आहे त्याच्यानंतर प्रवीण झांबरे छोट्या म्हणून एक मुलगा आहे खेडकरांचा त्या गावचे सरपंच विनोद म्हणून एक आहे हे सगळे लोक त्या ठिकाणी संपर्कात होते आणि थोडंसं काय आहे की त्यांना आम्ही काल रात्रीपासनं मी नाही माझे बंधू देविदास आबा हे त्यांच्याशी कॉन्टॅक्टमध्ये होते रात्रीपासून त्यांना खाली या म्हणत होते परंतु ते अलीकडं आले नाही तिथले दोन कुटुंब आली पण हे कुटुंब मात्र पावसे आणि महाराण हे दोन कुटुंब त्या ठिकाणी राहिले होते ठीक आहे शेतकरी आहे जनावरं आहेत त्याच्यामुळं काय की माणसाचं स्वतःच्या जीवापेक्षा जनावरावरती अधिकचं प्रेम आहे हे आमच्या भागामध्ये या ठिकाणी आहे परंतु जिल्ह्याचे कलेक्टर आमच्या तहसीलदार आणि मी नंतर बोलून पटकन एन डी आर सी टीम त्या ठिकाणी बोलावली प्रत्यक्षात मला तिथं जाता आलं नाही परंतु माझे बंधू पुतण्या मुलगा बाकीचे सर्व मंडळी त्या ठिकाणी होती जवळपास बारा ते तेरा लहान मुलं त्याच्यामध्ये दोन तीन आहेत असे बारा तेरा लोक रेस्क्यू करण्यात आलेले आहे म्हणजे आता एकही माणूस माझ्या मतदारसंघातला विशेषतः आष्टी तालुक्यातला आणि दोन्ही तालुक्यातला कोणीही ट्रबलमध्ये नाही कारण यावेळेस आज जे आहे ते कडा किंवा धामणगाव इकडून येणारं पाणी थोडं कमी होतं परंतु कांबळी विशेषतः मेहकरी आणि सिना सिना मात्र अतिशय धोक्याच्या पातळीवर म्हणजे सत्तावीस हजाराच्या पुढं आणि जवळजवळ पंधरा ते वीस हजाराच्या आसपास मेहकरी असा डिस्चार्ज होत असल्यामुळं पाणी लवकर त्या ठिकाणी कमी होत नव्हतं आणि पूर्वी जेवढं पाणी आलं होतं मागच्या वेळेस पाणी येताना मेहकरी नदी जी आहे ती लेट त्या ठिकाणी आली होती आणि आजच्या एवढं पाणी सीनामधून जे पाणी आलेलं आहे एवढं पाणी त्यावेळेस आलेलं नव्हतं परंतु आज नवीन एक ॲडिशन या ठिकाणी झालं की आष्टी आणि अष्टामंडळ या दोन मंडळापैकी दोन्हीच्या दोन्ही मंडळामध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झाली त्यातल्या काही लोक बाहेर निघाले पण काही लोकांना अंदाज आला नाही पाण्याचा तेरा लोक कुठले होते तर तेरा लोक आता एवढ्यात बाहेर काढलेले आहेत आणि बाकीचे आता सध्या असं झालं की आठ दिवसामध्ये कंटिन्यू तिसऱ्या वेळेस नदीने संपर्क तोडू ते तोडून नदीच्या बाहेर पाणी पडलं पात्राच्या बाहेर पाणी पडलं तर आता सध्या शिना नदीला इतकं पाणी चालू आहे की शिना नदीच्या पाण्यामुळे हिंगणीचं टोटल क्षेत्र हिंगणी सांगली टाकशी तिकडे रतदन आणि पिंपळ सुट्टी ह्या गावांचं टोटल ही क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे आणि जमिनी गेल्यात म्हणजे आता अशा खर्डून जमिनी गेल्यात तुम्ही ही पाहू शकता की चाललेलं पाणी हे चाललेलं पाणी शेतामध्ये पाणी सध्या ही दाखवतात ही शेतामध्ये पाणी आणि घरं बनले तेव्हा काही जुन्या घर दाखवते था त्या खाली घरे तिथं तिथले लोक रिक्ष केले तिथून एक किलोमीटर रिक्ष करून आता सध्या लोक काढलेले आहेत तेरा लोक काढलेत आणि जर पाण्याची पाऊस आज चालू झाला आज जर राहिला पाणी तर शेतकऱ्याची गुरं किती जातील आणि काय किती जातील तर मग सगळं बाहेर काढणं हे शेतकऱ्याचं शक्य नसतं शेड आहेत लोकांचे गुरं येतं परत कोंबड्या आहेत कांदा चाळी येतं तेवढं बाहेर काढून शेतकरी एके एका टायमाला आणू शकत नाही म्हणजे शासनाने जर सांगितलं असलं बाहेर निघा लोक बाहेर येतात पण पण गुरांचे बाहेर काढणं शक्य नाही त्यामुळं गुरं किती गेलेत आणि काय किती गेले तिथला काही आकडा